मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग येण्यासाठी क्रॉसपट्टी कशी कट करायची असते. बऱ्याच वेळा काय होतं, फिटिंगच्याच बाजूला आपल्याला फिटिंग कमी जास्त होते. कशा पद्धतीने आपली फिटिंग एकदम अशी परफेक्ट येईल, एकदम अशी सोपी पद्धत आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे मी अस्तर जोडून घेतलेला आहे. टक्स मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्हीसुद्धा बाजूंना. हे पहा अशा पद्धतीने इथे 1.5 इंच आणि वरच्या बाजूला 2.5 इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा व्यवस्थित मोजून घ्या. आता ह्यासुद्धा बाजूला त्याच पद्धतीने 1.5 इंच आणि ह्या बाजूला 2.5 इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने दोन्हीसुद्धा व्यवस्थित आहे का असं बघत जा. आता इथे आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि डबल ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे थोडंसं असं घडी करून आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे, ते कधीही कट करत जाऊ नका. आता दुसरीसुद्धा बाजू त्याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि अशी घडी करून शिलाई करून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे बघू शकता आपल्या दोन्हीसुद्धा बाजू एकदम अशा व्यवस्थित झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला ही बाजू ह्या बाजूला ठेवून घ्यायची आणि ही बाजू ह्या बाजूला अशा पद्धतीने ठेवून घ्या आणि व्यवस्थित शिलाईमध्ये पकडत पकडत गोल आकारामध्ये ज्या पद्धतीने आपण कटोरीचा आकार दिलेला असतो त्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि डबल शिलाई मारून घ्या, जेणेकरून ते व्यवस्थित होऊन जाईल. हे पहा इथे मी डबल शिलाई मारून घेतली. हे पहा अशा पद्धतीने. आता दुसरीसुद्धा बाजू त्याच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. शिलाईमध्ये पकडताना व्यवस्थित पकडत जा, अर्धा इंच पकडलं तरीसुद्धा चालेल, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे परत एकदा डबल शिलाई मारून घ्यायची आहे सविस्तर आणि सावकाशमध्ये. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे थोडंसं जास्त कपडा असेल तर असं कट करू सुद्धा शकतो आणि शिलाई मारून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवत जा. आता दुसरीसुद्धा बाजू इथे आपली व्यवस्थित झालेली आहे. इथं आपल्या दोन्हीसुद्धा बाजू जोडून झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी कट करायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मी सुद्धा ह्याच पद्धतीने कट करते, म्हणजे माझी फिटिंग एकदम अशी व्यवस्थित होऊन जाते. तुम्ही सुद्धा ही पद्धत नक्की वापरून एकदा तरी बघायची आहे. हा मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे, अशी घडी करून घ्यायची आहे. जर कपडा कमी पडला तर जोडून घ्या आणि दापटीप टाकून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवा. हे अशी घडी करून घ्या, बघू शकता, परत समजावून सांगते. अशी घडी करून घ्यायची आहे जेणेकरून ही आपली बंद बाजू झाली पाहिजे, ते लक्षात ठेवा. आता परत एकदा अशी घडी करून घ्या. हे अशा पद्धतीने पूर्ण कपडा प्लेन करून घ्यायचा. ह्याची घडी व्यवस्थित झालेली आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता ही बाजू घ्यायची आहे, पुढची बाजू आणि पाठीची बाजू घ्यायची आहे. पाठीची बाजूसुद्धा आपण इथे तयार करून घेतलेली आहे पूर्ण, ते लक्षात घ्या. आता इथे बघू शकता हे ही बाजू घ्यायची आहे आणि ही आपली फिटिंगची बाजू आहे आणि ही सुद्धा आपली पाठीच्या बाजूची आपली फिटिंगची बाजू आहे. इथे मी तुम्हाला एकदम असं सोपं करून समजून सांगणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, असं ठेवून घ्या पाठीची बाजू, हे अशा पद्धतीने बरोबर असं ठेवून घ्यायचं आहे. हे बघू शकता हा आपला मुंडा आहे. फक्त ठेवताना फिटिंगची बाजू फिटिंगच्या बाजूला अशी ठेवून घ्या. कुठलीही एक बाजू ठेवली तरी सुद्धा चालेल, ही बाजू ठेवा किंवा ही बाजू ठेवली तरी सुद्धा चालेल. इथं मी असं मार्किंग करून घेतलं, ते लक्षात घ्या, कारण की कोणाची क्रॉसपट्टी थोडीशी मोठी असते, कोणाची छोटी असते, त्यासाठी हे समजून घ्यायचं आहे. आता इथे हे पहा बरोबर असं ठेवून घ्यायचं आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपण मार्किंग केलं, आलं लक्षात. मग हे अंतर किती आहे ते बघायचं आहे. हे पहा असं बघा, माझं इथे 1.5 इंच भरते, तुमचं 2 सुद्धा भरेल, 2.5 इंच सुद्धा भरेल, ते लक्षात घ्यायचं आहे. आता नाहीतर तुम्ही काय करायचं, एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगते. इथं आपण क्रॉसपट्टी शिलाईमध्ये हे पहा, हे आपण इथं बरोबर मार्किंग क्रॉसपट्टी शिलाईमध्ये पकडताना किती पकडतो आपण, अर्धा इंच. मग वरच्या बाजूला इथं अर्धा इंचचं मार्किंग असं करून घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि एवढं जर अंतर आपण धरलं त्यामध्ये आपल्याला प्लस अर्धा इंच जास्त घ्यावं लागतं, का आता आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे त्यासाठी. मग डायरेक्ट तुम्ही असं ठेवून घ्या, सोपं करून सांगते, असं डायरेक्ट असं ठेवून घ्यायचं आहे. इथं मार्किंग न करता आपल्याला शिलाईमध्ये किती पकडायचं आहे, फक्त पाठीचा भाग तयार करून घ्यायचा पूर्ण. ही बाजूसुद्धा पूर्ण तयार करून घ्यायची आहे. मी सुद्धा ह्याच पद्धतीने कधी कधी ब्लाऊज जर अर्जंट द्यायचा असेल तर ह्याच पद्धतीने परफेक्ट क्रॉसपट्टी काढत असते, ते लक्षात घ्या. तर ठेवताना व्यवस्थित ठेवा. हे पहा, माझं इथं राईट 2 इंच भरते, 2 इंच भरते म्हणजे हे आपलं शिलाईच्या सहित झालं. मग 2 इंच माझं इथे 2 इंच भरलेलं आहे, मी इथे 2 लिहून घेते. तुमचं इथे 2.5 सुद्धा भरू शकतं, फक्त ठेवताना व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि इथून आपल्या शिलाईमध्ये किती पकडायचं म्हणजे ही बाजू आपण अर्धा इंच पकडतो. हे पहा, अशा पद्धतीने जोडत येतो, त्यासाठी इथे अर्धा इंचचं असं मार्किंग करून घ्यायचं. सोपं करून समजून सांगितलं, माझं इथे 2 इंच भरलं. आता अस्तरच्या कापडावरती सर्वात आधी आपण कट करूया. सोपं करून समजून सांगते, तिथे माझं किती भरलं होतं 2 इंच, इथे मी 2 लिहिते. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टीची परफेक्ट घडी कशी घ्यावी लागते एकदम सोपं करून समजून सांगते, कारण की ही क्रॉसपट्टी आपल्याला जोडायला सुद्धा पुरली पाहिजे. आता पुढची बाजू घ्यायची, पूर्ण व्यवस्थित हे फक्त जोडून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. हे पहा असं ठेवून घ्या. आता इथून काय करायचं, हे पहा हे इथून इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला कधी जोडायला त्यामध्ये कधीही प्रॉब्लेम येणार नाही, ते लक्षात ठेवा. तुम्हाला पटकन ब्लाऊज जर शिलाई करायचं असेल तर ह्या पद्धतीने मग परफेक्ट तुम्ही मापे घेऊ शकता अशाच पद्धतीने. आता इथून इथपर्यंत माझं 10.25 इंच भरते. हे पहा असा टेप ठेवून घ्या, लक्षात घ्यायचा आहे. असा टेप ठेवून घ्यायचा, इथपर्यंत माझं 10.25 इंच भरत आहे. नाही लक्षात आलं तर मग हे पहा ही पुढची बाजू घ्यायची, डायरेक्ट अशी ठेवून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने इकडची बाजू फक्त सरळ कुठं आहे ते असं बघायचं आहे, क्रॉसमध्ये कधीही ठेवायचं नाही, लक्षात घ्यायचं आहे. हे पहा असं ठेवून घ्या आणि इथे एक मार्किंग करून घ्यायचं. अलवारमध्ये पकडायचं आहे आणि गुढीसुद्धा पडू द्यायची नाही, त्यासाठी हे पहा असं पकडायचं आहे इथपर्यंत आणि असं मार्किंग करून घ्यायचं. सोपं करून समजून सांगितलं, आता हे नक्की तुम्हाला जमणार आहे. इथून हे पहा असं डायरेक्ट ठेवून एकदम सोपं आहे. मग इथे एक मार्किंग करायचं आणि इथे एक असं मार्किंग करून घेऊ शकता. आता हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करते मी, हे पहा अशी सरळ लाईन ओढते, इथे सुद्धा मी अशी लाईन ओढून घेते. हे आपलं ओपनच होणार आहे ते लक्षात ठेवा. नंतर ही आपली फक्त बंद बाजू राहणार आहे ते लक्षात घ्या. आता फिटिंगच्या बाजूला आपलं मार्किंग किती भरलं होतं, 2 इंच, म्हणजे ही बाजू, हे मी तुम्हाला मागाशी ठेवून सुद्धा सांगितलं. हे शिलाईच्या सहित पकडलं आपण, हे अर्धा इंच जाणार आहे आपलं इथं, आलं लक्षात. त्यासाठी हे शिलाईच्या सहित आपण पकडलेलं हे 2 इंच. आता तिथे काय करायचं, आपल्या 2 इंच घ्यायचं आहे, त्यामध्ये बदल करायचा नाही, आलं लक्षात. कारण की आपलं तिथं शिलाईच्या सहित 2 इंच भरलं, तुमचं अडीच भरेल शिलाईच्या सहित. ज्या पद्धतीने मी दाखवलं तीच पद्धत नक्की वापरा, 2.75 भरेल ते लक्षात घ्यायचं आहे. तुमचं तिथे किती सुद्धा भरत आणि कोणतीही साईज असू द्यात, लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मी काय करणार, मग 2 इंच घेणार, जास्त घ्यायचं नाही, म्हणजे नाहीतर फिटिंग कमी जास्त होऊ शकते, ते लक्षात ठेवा. आपण 2 जेवढं भरलं तेवढंच घेतलं, आलं लक्षात. आता ह्या बाजूला हे पहा, हे आपलं घडीचं मार्किंग आहे, आलं लक्षात. हे आपण इथं 2 इंच मार्किंग करून घेतलं. आता इथे सुद्धा 2 इंच, आणि पुढची बाजू हुक आणि लूक पट्टी जोडतो थोडीशी उंच असते, मग तिथे फक्त अर्धा इंच वरच्या बाजूला घ्यायचं. प्रत्येक साईजमध्ये हे तुम्ही घेऊ शकता आणि घ्यावंच लागतं ते आपल्याला. हे पहा, इथे मी फक्त अर्धा इंच वाढून घेतलं, म्हणजे ह्या बाजूला 2 इंच आणि ह्या बाजूला तुम्ही डायरेक्ट 2.5 इंचाचं मार्किंग करून घ्या. तुमचं किती भरलेलं आहे, 3 भरलं आहे समजा ह्या बाजूला, तर मग ह्या बाजूला तुम्ही 3.5 इंच घेऊ शकता. 2 भरलं तिथे 2.5 इंच घ्या, 2.5 भरलं तर इथे तुम्ही 3 इंच घेऊ शकता. सोपं करून समजून सांगितलं. आता इथे हे पहा, क्रॉसपट्टीचा आकार कसा द्यायचा. हे पहा, इथून 2 इंच का, तर इथं आपलं 2 इंच भरलं, इथं 2 इंच, इथे 2 इंच. आता इथे काय करायचं, इथून असा आकार देऊन घ्यायचा ह्याच्यावरती, फक्त मार्किंग करून घ्या, लक्षात घ्यायचं आहे, ते चुकू नका. हे पहा, असा आकार देऊन घ्यायचा. हे झालं व्यवस्थित. आता इथे हे कट करून घ्यायचं, हे पहा अशा पद्धतीने. हे पहा, हे मी कट करून घेतलं, इकडच्या बाजूला जास्त आहे कट करून घेते. हे पहा, हे झालं एकदम असं व्यवस्थित. आता उंच बाजूला मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, म्हणजे तुमचं जोडताना ते लक्षात येईल. हे पहा, इथे सुद्धा एक मार्किंग करून घेते, जोडताना लक्षात येतं. हे पहा, आता ही बाजूसुद्धा आणि ही बाजूसुद्धा, इथे सुद्धा मार्किंग आहे, लक्षात घ्या. हे पहा, इथे त्याचं मार्किंग मी इथे करते. हे पहा, म्हणजे समजायला दोन्ही बाजूंच्या 2 क्रॉसपट्ट्या.
आता इथे आपल्याला ब्लाऊज पीसमधला शिल्लक राहिलेला कपडा घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने डबल घडी करून घ्या आणि त्याच्यावरती आपण कटिंग केलेली अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचं आहे सावकाशमध्ये. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्या. हे मी पूर्ण कट करून घेतलं. आता बघू शकता आपल्या दोन्ही बाजूंच्या इथे 2 क्रॉसपट्ट्या झालेल्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला हे अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे सावकाशमध्ये, एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्या, म्हणजे ब्लाऊजला लावल्याच्या नंतर सुद्धा क्रॉसपट्टी आपली दिसायला अशी व्यवस्थित दिसेल. आता ही सुद्धा व्यवस्थित अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे सावकाशमध्ये, एकदम अशी कडेकडेला शिलाई मारून घ्या, म्हणजे दिसायला अशी व्यवस्थित दिसेल. आता इथे जेवढा आपला शिल्लक कपडा आहे सावकाशमध्ये कट करून घ्या, एकदम सावकाशमध्ये आणि व्यवस्थित हा कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आपण इथे जेवढा जास्त कपडा होता तो इथे कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे दोन्हीसुद्धा क्रॉसपट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. असं समोरासमोर ठेवून घ्या आणि उंच बाजू हुक लुक पट्टीच्या बाजूला ते लक्षात ठेवत जा. आता इथे आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच शिलाईमध्ये पकडायला विसरू नका, कारण की आपण अर्धा इंच सोडलेला आहे, त्यासाठी अर्धा इंचच पकडायचं आहे, ते लक्षात ठेवत जा. किंवा मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. इथे बघू शकता परफेक्ट जोडायला आपल्याला क्रॉसपट्टी पुरलेली आहे. तुम्ही सुद्धा हीच पद्धत वापरा आणि अशा पद्धतीने थोडंसं घडी करून आपल्याला हे पूर्ण शिलाई करून घ्यायचं आहे. अर्धा इंच पकडायचा इथे सुद्धा, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला ही क्रॉसपट्टी पूर्ण सुईची करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने कोणत्याही एका बाजूने सुईची करून घेतली तरी सुद्धा चालेल. हे पहा सावकाशमध्ये सुईची करून घ्यायची आहे. बघू शकता इथे.
आता इथे आपली एक बाजू जोडून झाली. आता इथे आपण फिटिंगची बाजू ठेवून बघूया आपलं बरोबर आलेलं आहे का. हे पहा बघू शकता आला आता इथं आपलं बरोबर. हीच पद्धत एकदा तरी नक्की वापरा. आता ही सुद्धा आपली घडीचं व्यवस्थित मार्किंग झालं आणि इथे सुद्धा जोडायला आपल्याला परफेक्ट पुरलेले आहे, लक्षात घ्यायचं आहे.
आता ही सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. पहा उंच बाजू हुकलूक पट्टीच्या बाजूला असते, अशा पद्धतीने ठेवून घ्या आणि अर्धा इंच शिलाईमध्ये पकडायला विसरू नका आणि जोडून घ्यायची आहे. पहा बघू शकता ही सुद्धा आपल्याला एकदम अशी परफेक्ट जोडायला पुरलेली आहे. आता घडी करून घ्यायची, मध्यभागी बरोबर असं ठेवून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच पकडायचं आहे. एकदम सोपं आहे, हे नक्की तुम्हाला जमणार आहे आणि हीच पद्धत वापरत जा, कधीही फिटिंग तुमची कमी जास्त अजिबात होणार नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे, एकदम सावकाशमध्ये सुईचं करून घ्या हे पहा अशा पद्धतीने आणि इथे जेवढं शिल्लक आहे तेवढं कट करून घ्यायचं आहे.
आता ही सुद्धा बाजू आपण फिटिंगची बघूया आपण व्यवस्थित आहे का. हे पहा अशा पद्धतीने हे पहा बघू शकता एकदम असं व्यवस्थित आलेलं आहे. कधीही तुमची फिटिंग कमी जास्त होणार नाही आणि इथे सुद्धा घडी आपल्याला परफेक्ट जोडायला पुरलेली आहे. हीच पद्धत नक्की वापरा.
आता इथे हुक आणि लूक पट्टी जोडून घ्यायची आहे. सर्वात आधी हुक पट्टी जोडून घ्यायची आहे. शिलाईमध्ये पकडताना व्यवस्थित पकडायचं आहे, जास्त असं कमी सुद्धा घ्यायचं नाही. आता खालच्या बाजूला थोडीशी अशी घडी करून घ्या कापडाची आणि इथे दापटीप टाकून घ्यायची आहे. दापटीप कंपल्सरी टाकत जा, दिसायला पट्टी व्यवस्थित दिसते. आता जास्त शिल्लक असेल तर असं कट करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने घडी करून घ्या आणि हे पहा दिसायला म्हणजे तुमची पट्टी एकदम अशी व्यवस्थित दिसणार आहे. इथे अशी पूर्ण आपली पट्टी तयार झाली हे पहा अशा पद्धतीने. आता इथे दुसरी सुद्धा पट्टी जोडून घ्यायची. आता लूक पट्टी जोडून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. इथं आपल्याला घडी करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे दापटीप टाकून घ्या, म्हणजे पट्टी दिसायला अशी व्यवस्थित दिसते. आता इथे आपल्याला थोडीशी अशी घडी करून घ्यायची आणि 5 नंबरची शिलाई मारून घेत जा, म्हणजे हुक अडकवताना धागे नाही तोडले तरीसुद्धा चालतात आणि पट्टीसुद्धा तुमची दिसायला अशी एकदम अशी व्यवस्थित दिसेल. जास्त शिल्लक असेल तर असं कट करून घ्यायचं आहे.
इथं आपल्या दोन्हीसुद्धा बाजूंच्या पट्ट्या जोडून झाल्या आणि एकसारखं आहे का असं बघायचं आहे. पहा बऱ्याच वेळा काय होतं कमी जास्त होऊन जातं. हे पहा आता हे आपलं दोन्हीसुद्धा एकसारखं आहे. हे पहा अशा ठेवून सुद्धा बघू शकता. आता बऱ्याच वेळा काय होतं गोल गळ्याचा आकार नसतो, बघू शकता. त्यासाठी हे पहा हे बरोबर आहे का सर्वात आधी हे बघून घ्यायचं आणि नंतर गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे काय करायचं, हे असं ठेवून घ्या. हे पहा ह्याच्यावरती असं ठेवून घ्या. हे पहा बघू शकता, परत एकदा समजून सांगते, गोल जर गळ्याचा आकार येत नसेल तर हे पहा असं ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे क्रॉसपट्टीसुद्धा आपली एकदम अशी व्यवस्थित आलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, तुम्ही जास्त असा आतल्या बाजूला घ्यायचं नाही आकार. हे पहा इथून द्यायचा आहे, इथून घेऊन हे पहा असा गोल आकार घ्यायचा इथून, मग इकडच्या बाजूला घ्यायचा आहे आकार आणि इथून घेऊन हे पहा अशा पद्धतीने आकार देऊ शकता. मग इकडून घेऊन इकडच्या बाजूला हे इथपर्यंतच मिळवायचा आणि हा आकार घेऊन असा इकडच्या बाजूला थोडंसं असं कमी करत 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 घ्यायचं आहे. इकडच्या बाजूला पण असं कमी कमी करत घ्यायचं आहे. आता सर्वात आधी काय करायचं आहे, हे आपण मार्किंग केलेलं आहे का, हे मार्किंग केलेलं त्याच्यावरती सर्वात आधी अशी शिलाई मारून घ्यायची.
ज्या पद्धतीने आपण मार्किंग केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्हीसुद्धा बाजूंना ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, थोडंसं असं व्यवस्थित असं कट करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने दोन्हीसुद्धा बाजू आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित आणि सावकाशमध्ये कट करून घ्या, जास्त आतल्या बाजूला घ्यायचं नाही आहे ते लक्षात ठेवायचं आहे फक्त, नाहीतर गळा पूर्ण असा खोलगट होऊन जाईल जास्तच, ते लक्षात घ्यायचं आहे. थोडंसंच एकदम असं नॉर्मल फक्त मार्किंग करून मगच शिलाई मारून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग करण्यासाठी इथे आपल्याला क्रॉसमध्ये पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत 1 इंचाच्या, किंवा असा पट्टीचा वापर करा आणि अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पायपिंग एकदम अशी व्यवस्थित होऊन जाते. आता दुसरीसुद्धा पट्टी इथे आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने सावकाशमध्ये कट करून घ्या. क्रॉसमध्ये आहे, एका लाईनीमध्ये सरळ कट करायचं असतं ते लक्षात ठेवत जा. आता हे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत दोन्हीसुद्धा आणि डबल शिलाई मारून घेत जा, ते लक्षात ठेवायचं आहे. आता ही सुद्धा पट्टी आपल्याला इथे जोडून घ्यायची आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. इथं आपल्या दोन्हीसुद्धा पट्ट्या एकसारख्या झालेल्या आहेत हे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. क्रॉसमध्ये असेल तर कट करून घ्या. आता इथे अर्धा इंच पकडायचा आहे शिलाईमध्ये, ते लक्षात ठेवत जा. हे पहा, थोडीशी अशी कट करून घ्या आणि घडी करून शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता. आता दुसरीसुद्धा पट्टी लगेच जोडून घ्या. बऱ्याच वेळा काय होतं, हुक उचललं जातं, त्यासाठी दोन्हीसुद्धा पट्टी आपल्या सेम झाले पाहिजेत. दुसरीसुद्धा पट्टी लगेच अशी जोडून घ्या गळ्याच्या आकारानुसार, ते लक्षात ठेवत जा. आणि पट्ट्या जोडून झाल्याच्या नंतर सुद्धा असं बघायचं आहे आपलं कमी जास्त आहे का, ते नेहमी लक्षात ठेवत जा, ते पण खूप महत्त्वाचं असतं. किंवा हुक अडकवल्यानंतर काय होतं, मग ते उचललं जातं, त्यासाठी असं बघत जा. आता इथे बघू शकता आपल्याला करायची आहे पायपिंग, त्यासाठी काय करायचं आहे, अशी पट्टीची अशी घडी करून घ्यायची आणि शिलाई करून घ्यायची आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे सावकाशमध्ये. आता इथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. बरोबर अशी मधल्या खाचेमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे आणि गळ्याच्या आकारानुसार आपल्याला इथे पूर्ण पायपिंग करून घ्यायची आहे सावकाश व्यवस्थितमध्ये, म्हणजे जेणेकरून ती पायपिंग आपली पलटीसुद्धा होणार नाही, याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथे आपली पायपिंग तयार झाली. आता इथे आपल्याला हुक अडकवण्यासाठी मार्किंग करून घ्यायचं, समान मार्किंग करून घ्या, म्हणजे आपलं हुक कधी उचललं जात नाही, ते लक्षात ठेवायचं आहे. आता त्रिकोणी त्रिकोणी शिलाई मारून घ्या, किंवा काय करत जा, हाताने तयार करत असेल तर हाताने सुद्धा तयार करू शकता. हे अशा पद्धतीने आपल्याला सावकाशमध्ये समान मार्किंग केलं त्याच्यावरती बरोबर अशी त्रिकोणी शिलाई करून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे खालच्या बाजूला सुद्धा पूर्ण पॅक करून घ्या. बऱ्याच वेळा काय होतं, हुक अडकून अडकून आपलं तिथं निघून जातं.
आणि जर तुमचं शोल्डर उतरत असेल, बऱ्याच वेळा काय होतं, शोल्डर उतरतं, ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, मापाचं ब्लाऊज घ्यायचा. सोपं करून समजून सांगते.
हे अंतर खूप महत्त्वाचं असतं, ते लक्षात ठेवा. तिथेच आपलं शोल्डर उतरलं जातं, ते लक्षात ठेवा. आता इथे हे अंतर असतं ते. आता इथे काय करायचं आहे, इथे आपलं तयार झालं, ही सुद्धा कटोरी आपली तयार झाली, आलं लक्षात. इथे एक मार्किंग करून घ्या आणि इथे एक मार्किंग, ही सुद्धा आपली कटोरी आहे, आलं लक्षात. आता इथे काय करायचं, असं हे मार्किंग केलेलं आहे, ह्या मार्किंगवरती असं ठेवून घ्यायचं इथपर्यंत, असं हे पाचशे पद्धतीने. त्यासाठी गळा आहे तेवढं टाकत जा, म्हणजे ते बरोबर होऊन जातं, आलं लक्षात. आता इथे बघू शकता असं एक मार्किंग करून घ्यायचं. आपलं इथे शोल्डर तयार आहे, लक्षात ठेवा. फक्त एवढंच अंतर असं ठेवून घ्यायचं आहे. जो मापाचा ब्लाऊज आपल्याला परफेक्ट बसतो तेच इथं आपल्याला घ्यायचं आहे. इथून असं मोजून घ्यायचं, मग एवढंच अंतर बरोबर ते परफेक्ट बसलं पाहिजे, कमी जास्त घेऊ नका, नाहीतर तुमचं शोल्डर उतरलं जाईल. असं ठेवून घ्यायचं. आणि जर बऱ्याच वेळा काय होतं, शोल्डर उतरतं, मग तुम्ही अजून थोडंसं इथे शिलाई मारून घेऊ शकता. मापाच्या जर ब्लाऊजचं तुमचं जर शोल्डर उतरत असेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, अशी क्रॉसमध्ये थोडीशी शिलाई मारून घ्यायची, जेवढं उतरतंय तेवढं. मग नंतर ते झालं मग तुमचं बरोबर होऊन जाईल. मग नंतर अशा ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं, मग बरोबर असं इथे वरच्या बाजूला मार्किंग करून घ्यायचं. एवढं अंतर खूप महत्त्वाचं असतं, ते लक्षात ठेवा. आता दुसरी सुद्धा बाजू ह्याच पद्धतीने. बऱ्याच वेळा काय होतं, एक बाजू व्यवस्थित बसते पण दुसरी बाजू थोडंसं शोल्डर उतरलं जातं, त्यासाठी ह्या दोन्हीसुद्धा बाजू महत्त्वाच्या असतात. हे पाचशे पद्धतीने ठेवून घ्यायचं दोन्हीसुद्धा बाजू. ही सुद्धा आपली कटोरी आहे आणि ही सुद्धा आहे, हे पाच दोन्हीसुद्धा. आता इथे आपण मार्किंग करून घेतलं, आलं लक्षात. मग हेच मार्किंग इथे सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे पाचशे पद्धतीने. आता शिलाई करताना हे पा सरळ लाईनीमध्ये शिलाई करून घ्यायची आहे, क्रॉसमध्ये कधी घेत जाऊ नका. हे पा सरळ लाईन ओढून घ्यायची हे पाचशे पद्धतीने.
आता इथे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. गळ्याच्या बाजूला ठेवताना असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायला कधीही विसरत जाऊ नका, ते लक्षात ठेवायचं आहे. गळ्याच्या बाजूला ठेवताना व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. गळ्याच्या बाजूला फक्त व्यवस्थित असं पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे हे पहा अशा पद्धतीने. आता दुसरीसुद्धा बाजू ह्याच पद्धतीने गळ्याच्या बाजूला फक्त ठेवताना अशी व्यवस्थित ठेवून घ्या आणि अर्धा इंच पकडायचं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि डबल शिलाई मारून घ्यायची आणि पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे.
इथं आपलं दोन्हीसुद्धा बाजूंचं शोल्डर जोडून झालेलं आहे. तुम्ही सुद्धा हीच पद्धत नक्की वापरून बघू शकता. आता इथे मापाचा ब्लाऊज घ्यायचा आणि व्यवस्थित आहे का ते एकदा बघून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने असं ठेवून सुद्धा बघू शकता. हे पहा, आता हे झालं आपलं बरोबर एकदम असं व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने. त्यासाठी बघत जा, कमी जास्त अजिबात होऊ द्यायचं नाही, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कधी शोल्डरला उतरणार नाही, ते लक्षात ठेवा. आता दोन्ही बाजूसुद्धा आपल्या इथे झाले एकसारख्या. आता बाही जोडताना काय करायचं, आपलं शोल्डर इथे व्यवस्थित आहे का असं बघत जा, किंवा जोडल्याच्या नंतर काय होतं मग एक बाही छोटी एक बाही मोठी अशा पद्धतीने होऊन जाते. त्यासाठी फिटिंगच्या आधी आणि बाही जोडण्याआधी हे खूप महत्त्वाचं असतं, असं बघत जा. हे पहा दोन्हीसुद्धा आपल्या इथे एकसारखं आहे का असं बघून घ्यायचं. आता ही सुद्धा बाजू आपण मगाशी तुम्हाला मी दाखवलं, हे पहा आता ही सुद्धा बाजू हीच पद्धत नक्की वापरा, तुम्हाला कधीही फिटिंगच्या बाजूला सुद्धा कमी जास्त होणार नाहीये. क्रॉसपट्टी तर खूप महत्त्वाची असते. जर क्रॉसपट्टी छोटी मोठी जर इथे जर झाली तुमची तर मग फिटिंगची बाजू तुम्हाला अशा पद्धतीने मग फिटिंग तुमची इथे व्यवस्थित होणार नाही, ते लक्षात ठेवा. मग किती ओढणार तुम्ही खालच्या बाजूला अशा पद्धतीने ओढून पकडावं लागतं मग तुम्हाला. मग क्रॉसपट्टी तरी फिटिंगला पुरत नाही, बऱ्याच वेळा तो प्रॉब्लेम होतो. त्यासाठी आज मी तुम्हाला एकदम असं सोपं करून समजून सांगितलं, हीच क्रॉसपट्टीची पद्धत नेहमी वापरत जा, ते लक्षात ठेवायचं आहे. शिलाई करताना व्यवस्थित पूर्ण जोडून घ्यायचं, नंतर क्रॉसपट्टी मी सांगितली ती पद्धत वापरा, म्हणजे तुमचं कधी चुकणार नाही. एकदा तरी ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा.
आता इथे आपल्याला बाही जोडून घ्यायची. खोलगट बाजू नेहमी लक्षात ठेवत जा, पुढच्या बाजूला असते, असं दोन्हीसुद्धा बाजूंना ठेवून घ्यायचं आहे. आणि बाही जोडताना नेहमी मध्यापासून जोडायला सुरुवात करत जा. शोल्डर पाठीमागच्या बाजूला घ्यायचं हे अशा पद्धतीने, ते लक्षात ठेवायचं आहे नेहमी. म्हणजे आपलं व्यवस्थित बाहीसुद्धा दिसायला अशी छान दिसते तयार झाल्याच्या नंतर, ते लक्षात ठेवा. आणि बाही जोडताना नेहमी मध्यापासून सुरुवात करायची. जरी फिटिंगच्या बाजूला शिल्लक राहिली तरी शिल्लक राहू द्यात, नंतर ते आपण कट करू शकतो, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे दुसरी सुद्धा बाजू हे अशा पद्धतीने जोडून घ्या. त्यासाठी नेहमी लक्षात ठेवायचं आहे, बाही जोडताना मध्यापासून सुरुवात करा, म्हणजे दोन्ही सुद्धा बाजू आपल्या इथे एकसारख्या होतात. जरी शिल्लक राहिलं तरी असं कट करून घ्यायचं आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित पूर्ण पॅक होऊन जाईल. याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. फक्त कपडा सापडू द्यायचा नाहीये, ते लक्षात ठेवायचं आहे. असं बघून घेत जा.
इथे आपली एक बाही जोडून झाली. आता आपण इथे फिटिंगची बाजू बघूया, आपली व्यवस्थित आणि एकसारखी आलेली आहे का, हे पहा असं बघून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. अजिबात आता फिटिंगला तुम्हाला कधीही कमी जास्त होणार नाहीये. बाहीसुद्धा जोडताना बरोबर आपला अर्धा इंच गेलेला आहे, ही सुद्धा बाजू बरोबर आपली अर्धा इंच गेली, आल्या लक्षात. आणि ही सुद्धा आपली क्रॉसपट्टी कशी काढायची आहे त्याच पद्धतीने तुम्ही काढा, म्हणजे तुम्हाला इथे फिटिंगला कधीही कमी जास्त होणार नाही. बघू शकता इथे हे पहा बरोबर तुमची फिटिंग एकदम अशी व्यवस्थितच होऊन जाणार. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, क्रॉसपट्टी जर छोटी झाली तर मग असं खेचावं लागतं, आलवार बसली पाहिजे अशी क्रॉसपट्टी. हे पहा अशा पद्धतीने फिटिंगला सुद्धा मग गुड्या पडतात तिथे, आपण खेचली तर गुड्या पडतात. त्यासाठी ज्या पद्धतीने मी आज तुम्हाला समजून सांगितलं, एकदम असं सोपं करून समजून सांगितलेलं आहे, हीच पद्धत तुम्ही नक्की वापरत जा.
आता इथे आपल्याला दुसरी सुद्धा बाही जोडून घ्यायची आणि बाही जोडताना शोल्डर पाठीमागच्या बाजूला करून घ्यायचा आहे, ते लक्षात ठेवा आणि व्यवस्थित जोडून घ्या. जरी शिल्लक राहिली तरी अशी कट करून घ्यायची आहे, पण बाही जोडताना नेहमी मध्यपासूनच जोडत जा, म्हणजे व्यवस्थित होऊन जाते, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा इथे आपण दुसरी सुद्धा बाजू जोडून घेतली. आता इथे आपल्याला शिल्लक असेल तर असं कट करून घ्या आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ती बाही तुमची एकदम अशी व्यवस्थित पूर्ण पॅक होऊन जाणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे.
इथे आपली दुसरी सुद्धा बाही जोडून झालेली आहे आणि बाही जोडताना नेहमी मध्यापासून सुरुवात करत जा, खूप फायदा असतो. इकडच्या बाजूला शिल्लक राहिली तरी राहू द्यात, काही प्रॉब्लेम येत नाही, ते आपण कट करून टाकू शकतो. पण बाही जोडताना मध्यापासून सुरुवात करत जा. का करायची हे पहा, आता ही बाजू हे पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला पकडून दाखवते. आता ही सुद्धा बाजू आपली इथे व्यवस्थित पुरलेलं आहे, बघू शकता. तुम्हाला इथे फिटिंग सुद्धा कमी जास्त होणार नाही, बघू शकता. हे पहा आलं लक्षात? हे लक्षात ठेवत जा. आता हे झालं. आता इथं तुमची फिटिंग होणार, जी पद्धत तुम्ही वापरता ती. हे पहा, असं फिटिंगमध्ये जाणार तुमचं. आता हे आपलं शोल्डर आलं, आलं लक्षात? हे पहा, म्हणजे बाही जोडल्यानंतर एका लाईनीमध्ये होऊन जातं. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, कमी जास्त झाला, इकडच्या बाजूला जर मध्ये आला किंवा ह्या बाजूला जर आला, मग हे तुमचं बाही ना किंवा हे शोल्डर पुढच्या बाजूला होऊन जातं बघा. बऱ्याच वेळा तो प्रॉब्लेम होतो. त्यासाठी लक्षात ठेवायचं नेहमी मधलं अंतर, बाहीचा मध्य, शोल्डर खूप महत्त्वाचा असतो, ते लक्षात ठेवा.
आता इथे फिटिंग करून घ्यायची आहे. दोन्ही बाजू एकसारखे आहेत का असं बघून घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची एकदम अशी कडेकडेला, ते लक्षात ठेवायचं आहे. आता जास्त असेल धागे वगैरे काय असतील तर असे कट करून घ्या हे अशा पद्धतीने. आता आतल्या बाजूने बॉक्स फिटिंग करून घ्या, म्हणजे आपल्याला फिटिंग करायला एकदम असं सोपं जातं, ते लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी आतल्या बाजूने एकदम असे कडेकडेला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे हे अशा पद्धतीने. आता ही सुद्धा बाजू त्याच पद्धतीने पकडून घ्यायची, कमी जास्त होऊ देऊ नका, ते लक्षात ठेवा. त्यासाठी आज मी तुम्हाला एकदम असं सोपं करून सांगितलेलं आहे. हीच पद्धत तुम्ही नक्की वापरायची आहे. आणि धागे असतील तर असे कट करून घ्या सावकाशमध्ये आणि आतल्या बाजूने सुद्धा एकदम अशी कडेकडेला शिलाई मारून घ्या, म्हणजे फिटिंग करायला एकदम असं सोपं जातं, ते लक्षात ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने.
आता इथे मी दोन्ही सुद्धा बाजूंना शिलाई मारून घेतली आणि ही सुद्धा बाजू आता हे बघू शकता इथे, आणि ही सुद्धा बाजू एकदम अशी व्यवस्थित झाली. आता इथे फिटिंग करून घ्या, दंडघेर मोजून घ्या तुमचा काय असेल तो. हे पहा, पहिली शिलाईची टिप मार्किंग करून घ्या किंवा असं ठेवा ब्लाऊजवरती. फक्त बाही पकडताना हे पहा अशी पकडा सरळ, गुढी पडू देऊ नका अजिबात. हे पहा असं पकडा इथे आणि इथे असं एक मार्किंग करून घ्यायचं. आता ह्याच पद्धतीने ही सुद्धा बाजू हे पहा असं पकडा इथे. हे पहा ही बाही अशी पकडून घ्यायची. आता ह्या बाजूने घ्या, हे पहा असं पकडा इथे आणि इथे काय करायचं आहे, शिलाईची पहिली टीप असं मार्किंग करून घ्यायचं. लक्षात घेत जा, सोपं करून समजून सांगितलं. आता इथे मुंडा मार्किंग, पहिली शिलाईची टीप, हे पहा असं पकडा. मापाचं ब्लाऊज असं अलवारमध्ये पकडायचा आहे. ह्याच पद्धतीने हा सुद्धा ब्लाऊज आपल्याला इथे पकडायचा आहे. मी तुम्हाला दरवेळेस सुद्धा सांगत असते, हे परफेक्ट फिटिंग होते ते लक्षात ठेवायचं आहे. हे पहा असं पकडा अलवारमध्ये. हा आता इथे हे पहा पहिली शिलाईची टीप लक्षात ठेवत जा, परत एकदा समजून सांगते. हे पहा असं इथे टेप पकडायचा, इथे आपण मार्किंग केलेलं आहे. माझं इथे 1.25 इंच भरते, हे पहा 1.25 इंच माझं इथं भरते. तुमचं किती सुद्धा भरेल, 7.5 भरेल, 8 भरेल, 8.25 भरेल, किती सुद्धा भरू द्यात, ते लक्षात ठेवायचं आहे. मग जेवढं भरलं हे पहा हा सुद्धा ब्लाऊज असा पकडायचा आणि असा टेप पकडायचा आहे. इथे जेवढं भरलेलं आहे ना तेवढं हे पहा लगेच असं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा इथे मार्किंग करून घ्यायचं. त्याच पद्धतीने ही सुद्धा बाजू हे पहा अशी पकडायची आहे. सोपं करून समजून सांगितलं, हीच पद्धत तुम्ही नक्की वापरू शकता फिटिंगसाठी. हे पहा असं पकडायचं आहे आणि इथे पहिली शिलाईची टीप, फक्त ब्लाऊज खेचायचा नाही, मापाचं सुद्धा ब्लाऊज आणि हा सुद्धा ब्लाऊज, तेव्हा तुमची फिटिंग एकदम अशी परफेक्ट होणार, ते लक्षात ठेवायचं. आता इथे कमर फिटिंग करून घ्यायची, मापाचा ब्लाऊज घ्या, हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या.
सावकाशमध्ये खेचू नका फक्त. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. इकडच्या बाजूला सुद्धा हे पहा असं ठेवून घ्यायचं. आता हे पहा जेवढं आपलं शिल्लक राहील ना त्याचे 4 भाग करायचे, तुमचं फिटिंग एकदम असे परफेक्ट होऊन जाते त्याच्यावरती कमरघेर आपला. हे पहा आता इथे सुद्धा, आता ह्या सुद्धा बाजूला हे पहा बघू शकता. आता इथे आपला मापाचा ब्लाऊज संपला, मग इथं काय करायचं आहे, असं मार्किंग करून घ्यायचं. जिथे मापाचा ब्लाऊज संपला तिथं असं मार्किंग करून घ्यायचं. आलं लक्षात? समजून सांगितलं, कारण की मला सुद्धा वाटतं तुमच्याकडून चुकायला नको. आता तिथे माझं किती भरतं, 3 इंच. माझं इथे 3 इंच भरले, तुमचं 3.25 भरेल, कोणाचं अडीच इंच सुद्धा भरू शकतं, कोणाचं 3.75 भरेल, किती सुद्धा भरू शकतं, लक्षात ठेवायचं आहे. आता इथे माझं भरलं 3 इंच, मग मी काय करणार, हे टोक 3 वरती ठेवून घेणार. आता मला हे 3 इंचाचे 4 भाग करायचे, आलं लक्षात? आता हे टोक 3 वरती ठेवून घ्यायचं, हे पहा अशा पद्धतीने. आता परत एकदा ठेवून घ्यायचं. हे पहा जेवढं आपलं शिल्लक राहील ना तेवढं बरोबर आपली चौथा भाग सुद्धा निघतो आणि फिटिंग सुद्धा होते, लक्षात घेत जा. आता जेवढं शिल्लक आहे ह्या बाजूला सुद्धा असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा असं पकडूनच ठेवायचं. इथे सुद्धा एक मार्किंग करून घ्यायचं आणि ह्या सुद्धा बाजूला जेवढं तुमचं येईल ना चौथा भाग तेवढं लगेच असं मार्किंग करून घ्यायचं. सोपं करून समजून सांगितलं. हे पहा आता इथे काय करा, तुम्ही पट्टीचा वापर करा. आता इथं आपलं दंडघेर मार्किंग आहे, इथे सुद्धा आहे, बघू शकता. इथे मुंडा फिटिंग आहे, इथे कमरघेर मार्किंग केलं. आता इथे पट्टीचा वापर करा, कमर फिटिंग मार्किंग, मुंडा फिटिंग मार्किंग आपण आत्ता मार्किंग केलेलं, असं एकाला एक जोडून घ्या आणि इथे असं जोडून घ्या. बऱ्याच वेळा काय होतं, दंडघेर छोटा असतो, मग तुमची थोडीशी फिटिंग अशी क्रॉसमध्ये सुद्धा येऊ शकते. मग तुमची जर दंडघेर जर इथं आला तर फिटिंग अशा पद्धतीने सुद्धा होऊ शकते, ते लक्षात घ्या. इथे मी तुम्हाला समजून सांगितलं. आणि जर दंडघेर थोडासा लूजमध्ये आवडतो कोणाकोणाला, कोणकोणाचा थोडासा मोठा असतो, मग त्यांनी अशा पद्धतीने सरळ लाईन ओढून घेतली तरी सुद्धा चालेल. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त दंडघेर मोजताना परफेक्ट दंडघेर असा मोजून घ्यायचा, असा ठेवून घ्यायचा ब्लाऊज, म्हणजे तुमचं चुकणार नाही आहे कधीच, ते लक्षात ठेवत जा. आता ही सुद्धा बाजू, आता इथे सुद्धा दंडघेर फिटिंग, मुंडा फिटिंग, आता इथं कमरघेर फिटिंग, मुंडा फिटिंग, कमरघेर फिटिंग अशी लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने सोपं करून समजून सांगितलं.
आता इथे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. पूर्ण पॅक करून घ्या सुरुवातीला आणि शिलाई मारून घ्यायची. कमरेच्या बाजूला सुद्धा पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवत जा. आता अंतर ठेवत जा थोडंसं शिलाई करताना, म्हणजे काय होतं, जर फिट्ट झाला थोडा तरी आपल्याला उसवायला ते सोपं पडतं. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला दुसऱ्यासुद्धा बाजूला पूर्ण पॅक करून घ्यायचं. कमरेच्या बाजूला फक्त लक्षात ठेवत जा आणि दंडघेरमध्ये पूर्ण असं पॅक करून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आज मी तुम्हाला या फिटिंगची एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगितली. हीच पद्धत वापरून तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे.
आपली इथे दोन्ही सुद्धा बाजूंची फिटिंग झालेली आहे. ही फिटिंगची पद्धत तुम्ही नक्की वापरायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम अशी व्यवस्थित आपली इथे फिटिंग झालेली आहे. हे पहा इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, ही सुद्धा बाजू तुम्ही इथे बघू शकता.
हे पहा, मुंडासुद्धा फिटिंग आपली इथे एकदम असे व्यवस्थित आलेले आहे, ते लक्षात ठेवत जा. दोन्हीसुद्धा बाजू इथे तुम्हाला मी समजून सांगितले आणि दाखवले. प्रॅक्टिस करा, नक्की जमेल, ते लक्षात ठेवायचं आहे. आपले इथे दोन्हीसुद्धा बाजू एकदम असे व्यवस्थित झालेले आहेत, ते लक्षात ठेवा. हे अशा पद्धतीने बघू शकता. फिटिंग जर तुमची व्यवस्थित झाली, ब्लाऊज तुमचा कधीही वरच्या बाजूला सरकणार नाही, ते लक्षात ठेवायचं आहे. एकदम असा इथे सुद्धा व्यवस्थित बसून जातो ब्लाऊज आणि इथे वरच्या बाजूला सुद्धा एकदम असं व्यवस्थित बसून जातं. हे पहा, शोल्डर बरोबर असं व्यवस्थित होऊन जातं. इथे सुद्धा खालची बाजू बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे ब्लाऊज तुमचा वरच्या बाजूला सरकणार नाही, ते लक्षात ठेवा. इथे जर तुमचं कमी जास्त झालं तर तुमचा ब्लाऊज वरच्या बाजूला सरकला जाईल, ते लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी क्रॉसपट्टी काढताना व्यवस्थित काढत जा. इथे सुद्धा हे अंतर जेणेकरून आपलं शोल्डर उतरलं जाणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे ब्लाऊज शिलाई करता. आज मी तुम्हाला एकदम असं सोपं करून समजून सांगितलेलं आहे, नक्की वापरून बघा. आता इथे सुद्धा बघू शकता आपली फिटिंग, हे पहा बरोबर शोल्डर व्यवस्थित होऊन जातं आणि ही सुद्धा बाजू इथे तुम्ही बघू शकता. आता इथे मी तुम्हाला दोन्ही सुद्धा बाजू एकदम असे व्यवस्थित दाखवले आहे. इथे आपला पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. आज मी तुम्हाला एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगितली, हीच पद्धत तुम्ही नक्की वापरून तुमचा सुद्धा ब्लाऊज तयार करून घ्यायचा आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.